चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणीनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. चौदा मे पासून जे काय ग्रहमान चालू होणार आहे त्याचा लाभ कोणत्या सात राशींना होणार आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर त्या सात राशी म्हणजे कोणत्या? तर मेष, वृषभ, कर्क, सिंह, कन्या, धनु आणि कुंभ या सात राशींना नक्कीच धनलाभ होणार आहे. तर तो धनलाभ कसा होणार आहे हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. मे महिन्यामध्ये नवग्रहाचा राजा मानला गेलेला सूर्य हा वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. सूर्याचे हे राशी संक्रमण वृषभ संक्रांत म्हणून ओळखले जात आहे. महिनाभर सूर्य या राशीत असणार आहे, म्हणजेच जे काही लाभ होणार आहे त्याचा काळ हा एक महिना असणार आहे. चौदा तारखेपासून पुढे चौदा मे पर्यंत म्हणजे एक महिना मेष राशीत मेष राशीतून वृषभ राशीत हा सूर्य प्रवेश करणार आहे. म्हणून या सात राशीला कोणता धनलाभ होणार आहे ते आपण पाहूया. <clears throat> तर मेष रास, सूर्याचा वृषभ संक्रांतीचा फायदा मेष राशींना होणार आहे. हा काळ पैशाच्या दृष्टीने खूपच चांगला होणार आहे. अचानक आर्थिक लाभाची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवनवीन मार्ग ह्यांना नक्कीच दिसणार आहेत. शिवाय पैसे कमवण्याची संधीही त्यांना भेटणार आहे. तर वृषभ रास, वृषभ राशींना वृषभ राशीत हा सूर्य प्रवेश करणार असल्यामुळे वृषभ राशींना याचा फायदा तर खूपच होणार आहे. सरकारी नोकरीसाठी जे कोणी प्रयत्न करतात त्याच्यासाठी हा प्रयत्न यशस्वी नक्कीच ठरणार आहे. तर सरकारी नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करतात तर तुम्ही काय करायचं, सूर्यनारायणाची उपासना यावेळेस करायची, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. नवीन व्यवसाय करणाऱ्यासाठी हा काळ योग्य आहे. यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास आपल्याला यावेळेस वाढेल. सर्व प्रकारचे जे काम आपले झाले नाहीत ते नक्कीच पूर्ण होतील. एखादा सकारात्मक परिणाम होईल. वरिष्ठ अधिकाऱ्याचेही सहकार्य मिळेल. नोकरदारांना प्रमोशन मिळेल आणि पगारही वाढ होईल. रास म्हणजे कर्क रास. कर्क राशींच्या दृष्टीनं विचार करता आर्थिक प्रगतीसाठी शुभ संधी प्राप्त होऊ शकते. नोकरीत बढतीचा योग आहे. पगार वाढू शकतो. व्यवसाय करणाऱ्यांनाही नफा मिळण्याच्या दृष्टीने चांगल्या संधी मिळू शकतात. मान सन्मानही या काळात वाढू शकतो. तसेच नवीन कामातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुठं नवीन गुंतवणूक केली असेल तर ह्या लोकांना नक्कीच फायदा होईल. जे कोणी अवि अविवाहित असतील त्यांचा विवाहाचा योग ह्या एक महिन्यात नक्कीच घडून येईल. त्याच्यासाठी त्यांना लग्नाचा प्रस्तावही येऊ शकतो. पैसे अडकलेले असतील तर या काळात नक्कीच माघारी येतील. चौथी म्हणजे सिंहरास.
सिंह राशीच्या दृष्टीनं, करिअरच्या दृष्टीनं सूर्याची वृषभ संक्रांत सिंह राशीच्या लोकांसाठी खूप चांगली आहे. नोकरीत, व्यवसायात स्थिरता राहील, कीर्ती वाढेल, पदप्र प्रतिष्ठा वाढेल. व्यावसायिकाच्या दृष्टीनं तुमचे म्हणजे नातेसंबंधही चांगले राहतील, आत्मविश्वास वाढेल, आदर पण वाढेल. सिंह राशीच्या लोकांना वडिलांकडून खूप मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सिंह राशीसाठी सुद्धा हा काळ खूपच योग्य मानला आहे. नंतर म्हणजे कन्या रास. नोकरदारांना प्रवास करावा लागेल. करिअरमध्ये आर्थिक आर्थिक गती येईल. व्यापारी वर्गातील लोक नवीन योजनातून लाभ घेण्याची शक्यता आहे. आर्थिक प्रगती होऊ शकते. नवीन लाभ हे तुम्हाला पैसा आणि प्रतिष्ठा दोन्हीही मिळवून देऊ शकतात. या लोकांना वाहन सुख मिळेल. करिअरमध्ये पुढे जाण्याची संधी मिळेल. तुम्ही खूप दिवसातून एखाद्या संधीची वाट पाहत असाल तर ती संधी या काळात नक्कीच मिळेल. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. वडिलांशी चांगले संबंध ठेवा आणि वडिलांचा आदरही करा. कुंभ राशी. तुमची योग्यता सिद्ध करण्याची संधी तुम्हाला या महिन्यात नक्कीच मिळेल. नवीन व्यवसाय आणि नोकरी सुरू करण्यासाठी हा काळ योग्य आहे. करिअरमध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. आर्थिक समृद्धी होईल. मान सन्मानही मिळेल. नवीन संधी मिळेल. आता ह्या सर्व होत्या त्या आपल्या राशी भविष्य, जे आपल्याला चौदा मे पासून ह्या सात राशींना फायदा होणार आहे. तर बरेच जण काय म्हणतात, तुम्ही तर आमचे राशी भविष्य सांगता, परंतु आम्हाला बऱ्याचदा जे राशी भविष्य सांगितलं त्याचं फळ मिळत नाही, असं कसं शक्य आहे? तर बऱ्याचदा असं होतं की नवग्रहाच्या बदलामुळे या राशी भविष्य सांगितलं आहे तो ग्रह कशा स्थितीत आहे, त्यापासून तुम्हाला काय फळ मिळणार आहे आणि तो ग्रह मजबूत आहे का हे आपल्याला कळत नाही. तर तो ग्रह मजबूत करण्यासाठी काय उपाय असतात ते आम्ही तुम्हाला या म्हणजे या व्हिडिओमध्ये तर तर सांगतच असतो, पण तुम्ही मोबाईल म्हणजे व्हिडिओ स्किप करता, त्यामुळे तुम्हाला ते उपाय हे कळत नाहीत. तर हा आपला काळ म्हणजे आपल्याला हा ग्रह मजबूत करण्यासाठी काय करायचं, तर हा सूर्यनारायण हा वृषभ राशीत प्रवेश करणार आहे, त्यामुळे आपल्याला सूर्यनारायणाचीही उपासना करायची आहे. सूर्यनारायणाची उपासना करायची म्हणजे काय करायचं, तर सकाळी सूर्य उगवण्याच्या अगोदर लवकर उठून स्नान करून सूर्याला तुम्ही तांब्याच्या पाण्यातून जल अर्पण करा आणि जल अर्पण करताना तुम्ही सूर्याचा एखादा मंत्र म्हटला तरी चालेल. तर तुम्हाला जर येत नसेल तर ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हटला तरी चालेल, परंतु तुम्ही गुगलला सर्च करून सूर्याचा मंत्र म्हटला तरीही चालेल आणि सूर्यदेवाला नमस्कार करायचा. तुम्ही अशा प्रकारे जर सूर्यनारायणाची उपासना केली तर तुम्ही आणि तुमच्या राशीला ह्याचा नक्कीच फायदा मिळेल. त्यामुळं कुठलेही फळ मिळायच्या अगोदर आपल्याला सेवाही केलीच पाहिजे. सेवा केली तरच मेवा भेटतो. त्यामुळं तुम्ही कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करताना त्यातून थोडाफार आपल्याला सेवा हे करताच आले पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.